आज मी मस्त अशी गा खाडीची बोईट फ्राय तयार करणार आहे. खूप चविष्ट लागतात हे बोईट. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खाडीतील बोईट ची फ्राय तयार करणार आहे आणि हे फ्रेश बोईट असले तर खूप चविष्ट अशी फ्राय होते, छान कुरकुरीत होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोईट घेतलेले आहेत. हे खाडीचे बोईट आहेत आणि पावसाळ्यात जे बोईट येतात ते एकदम असे फ्रेश आहेत आणि असे बोईट एकदम चमकदार आहेत. कडक असतील बोईट तर ते फ्रेश असतात. आता हे बोईट आहेत ते कापून घेणार आहे. आता बोईट आहेत ते साफ करून घेतलेले आहेत. बोईटवर खवलं भरपूर असतात, सगळी खवलं काढून घेतलेली आहेत, स स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आता ह्या बोईटला मी आलं लसण आणि एक हिरवी मिरची घेतलेली, त्याची पेस्ट लावून घेणार आहे. दोन चमच घेतलेले आहेत आणि दोन चमच चिंचेचं पाणी, जेवढी मच्छी असेल त्या प्रमाणानुसार चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. एक चमचा हळद, थोडं हळदीचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे कारण का ही मच्छी खाडीतली आहे म्हणून. आणि एक चमचा मिरची पावडर छोटा, एक चमच घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता हे मसाले आहेत ते मिक्स करून घेणार आहे बोईटला. बोईटला मसाले लावून झालेले आहेत आणि बोईटची स्किन जरा पातळ असते म्हणून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, फक्त तांदळाचंच पीठ लावणार आहे. आता इथे फ्राय पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. त्या बोईटला तांदळाचं पीठ लावायचं, जास्त लावणार नाही, अगदी थोडं लावून घ्यायचं आहे. आणि स्लो फ्लेमवर फ्राय तयार करून घ्यायची. बोईट आहे ती फ्रायला टाकलेली आहेत. आता स्लो फ्लेमवर सावकाश तयार करून घ्यायची आहेत. एका साईडने तयार झाल्यानंतर उलट करून घेणार आहे. आता एका साईडने बोईट आहे ते तयार झालेले आहेत तर उलट करून घ्यायचे, पण लगेच तयार नाही होत, दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचे आहेत.
मस्त तयार झालेले आहेत. बोईट आहेत ते उलट करून घेतलेले आहेत, एका बाजूने तयार झालेले आहेत तरीसुद्धा पुन्हा मी उलट करणार आहे. एक दोन वेळा उलट सुलट करून घेतलेत की मग ते तयार होतात. आणि एकदम फ्रेश असल्यामुळे मस्त बोईटला छान खमंग वास येतोय. आणि आता पावसाळ्याच्या सुरुवातीला जे बोईट येतात त्यांना चवसुद्धा जरा वेगळी छान लागते. आता बोईट आहेत ते तयार झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. पाच सात मिनटं लागतात बोईटची फ्राय तयार व्हायला. अशी खूप छान खमंग अशी बोईट फ्राय तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. चमचमीत असे खाडीचे बोईट फ्राय तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.